जय शिवराय. आज हर्षद भाऊ शिंदे यांचा वाढदिवस. तर हर्षद भाऊंना सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. योगेश दादा माकम यांच्याकडूनही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तर भाऊ आज वाढदिवस साजरा करण्यासाठी खास आपल्या शिवजन्मभूमीत आले आणि कोथरूडवरून म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणावरून आज त्यांच्या मित्रपरिवारासोबत या ठिकाणी आले आणि त्यांनी वाढदिवस आपल्या बेघर बांधवांना, ज्यांना खरंच आज दोन टायमाच्या अन्नाची गरज असते, जे कधी काळी आपलं आयुष्य रस्त्यात जगत असतात, कचऱ्याच्या ढिगाऱ्याजवळ, गटराच्या पाण्याजवळ, आज त्यांच्याकडे कुणी बघत नाही. मी ते जिथं राहतात कोथरूडला त्या ठिकाणावरून सुद्धा एका बाबांना घेऊन आलेलो, तर ते आपले व्हिडिओ पाहत असतात. तर ते खास आज वाढदिवस साजरा करण्यासाठी जिथं आपल्या अखंड हिंदुस्थानाचे दैवत आहे छत्रपती शिवराय, त्यांचा जिथं जन्म झाला ते पावन जन्मभूमी, त्या ठिकाणी आज ते वाढदिवस साजरा करण्यासाठी आले. तर महादेवांच्या आशीर्वादाने, छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या आशीर्वादाने भाऊंना चांगलं आयुष्य लाभो हीच आज त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. तर हे पाहताय सगळं आज त्यांनी नाश्त्याचं नियोजन आज सकाळी सकाळी त्यांनी आपल्या बेघर बांधवांसाठी केलं. तर सगळेजण इथं आज आनंदात राहत. इथं आपले छत्रपती शिवराय यांच्या मूर्ती पुढे दोन घास का होईना ते आज सुखाचे खात आहेत. कचऱ्यातलं खाण्यापेक्षा, गटाराचं पाणी पिण्यापेक्षा आपण त्यांना चुलीवरचं जेवण देतोय, आज विहिरीचं पाणी देतोय. याच्यापेक्षा जर काय चांगलं झालं तर आपण नक्कीच त्यांच्यासाठी करण्याचा प्रयत्न करू. तर दादाही दोन शब्द बोलतील आणि व्हिडिओ पाहिला तर सगळ्यांनी शुभेच्छा द्या, कारण का आज आपण वेळ देऊ शकत नाही, पण हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतात. तुम्ही तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी, आनंदाच्या दिवशी जरी तुम्हाला इथं जमलं नाही मदत करायला, तर तुमच्याही भागात असे काम असतील, एखादा गरीब माणूस असेल त्याच्यासाठी मदत करा, तो एक आनंद लय वेगळा असेल. तर भाऊ दोन शब्द बोलतील.
नमस्कार, माझं नाव हर्षद शिंदे. गेल्या 2 वर्षांपासूनची इच्छा होती माझी अक्षय भाऊंच्या आश्रमाला भेट द्यायची, पण काही ना काही कारणामुळे ते जमलं नाही. तर यावर्षी वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी आश्रमाला आज मी भेट दिली आणि माझ्या परीने जेवढं काही नाश्त्याचं देता येईल तेवढं दिलं. खरं तर आज जीवन जगत असताना भरपूर ठिकाणी म्हणजे असे लोकांना बघितल्यानंतर जवळ पण कोणी जात नाही, परंतु भाऊंचं कार्य अतिशय मनाला लागेल असं आहे. अतिशय म्हणजे धाडसी काम ते करतात. आई जगदंबेच्या चरणी मीच प्रार्थना करेन की त्यांच्या हातून असंच सत्कार्य घडत राहो, ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि एक मनाला आत्मिक समाधान कुठेतरी भेटतं. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करेन नक्कीच जेवढं काही जे काही आपल्या परीने देता येईल तेवढं या ठिकाणी येऊन एकदा अवश्य भेट द्या. आपल्यापर्यंत जेवढं करता येईल तेवढं करा आणि भाऊंचं सहकार्य, भाऊंना कार्यामध्ये सहकार्य करा. धन्यवाद.
धन्यवाद. ही लोक कधी कोणाकडे काय मागत नाही. ज्यावेळेस रोडवर जरी असतात तर मनोरुग्ण असतात, त्यांना काय कोणाकडे मागायचं काय कळत नाही. तुम्ही पार 10,000 रुपये जरी त्यांच्या खिशात दिले तरी त्यांना कळणार नाही खर्चायचे कुठं. तर अशा लोकांसाठी मदत करा का ज्यांना खरंच आज अन्नदानाची गरज आहे. अन्नदान म्हणजे त्याचा अर्थच आहे का जे भुकेले, ज्यांना आज त्याची गरज आहे, दोन घासांची गरज आहे, त्यांना अन्न द्या. तर मी सांगणार का एवढा मोठा माणूस नाही, पण जेवढं कार्य आपल्याकडून घडते आज त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी, म्हणून आज आपण एवढ्या लोकांसाठी काहीतरी एक चांगलं कार्य करू शकतो. आणि असे असंख्य लोक आहेत का की जेवणाची पंगत देत असतात, कोण किराण्याची मदत करत असतं, कोण कपड्याची मदत करत असतं. तर जेवढं शक्य होतंय तेवढं आपलं योगदान समाजासाठी द्या, कारण का आपण लय सुखी आहे. आपल्याकडं घालायला चप्पल आहे, घालायला कपडे. ही लोक दोन दोन वर्ष त्यांना कधी कपडे बदलायचे माहीत नसतं, कधी आंघोळ करायचं माहीत नसतं. चप्पलचा तर विषय लांब राहिला, पण आपल्याला देवाने भरपूर काय दिले, तर याच्यातून शिका आणि ज्यांना काय नाही त्यांना आपल्या घासातला घास जर तुम्ही दिला तर नक्कीच तुम्हाला देव भेटल्यासारखं होईल. तर नंबर सांगतो, 7709092527. कधी इथं शिवजन्मभूमीत आले, जिथं महाराजांचा जन्म झाला, तर काम पाहिलं नक्की. आम्ही प्रत्येकाला व्हिडिओमध्ये एकच सांगत असतो, व्हिडिओमध्ये पाहण्यात आणि इथे येऊन पाहण्यात भरपूर फरक असतो. तुमचा 5 मिनिटं 10 मिनिटं वेळ जाईल, पण आज नक्कीच हे छत्रपती शिवरायांचं काम हे माझं किंवा तुमचं नाही आहे. आज महाराजांनी आपल्याला जे काय पिढी ते आपण पुढं टिकवण्याचं काम आपल्याकडून जेवढं होईल तेवढं आपण करतोय. कारण का आज ते नसते तर आपण कुठं असतो याचा फक्त विचार करा. आणि मग त्या दैवतांनी आपल्याला एवढं मोठं आज महाराष्ट्र, आज अखंड हिंदुस्थान घडून दिलंय, तर त्याच्यासाठी एक छोटंसं कार्य आपण नक्कीच करू शकतो. तर परत एकदा भाऊंना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या मित्राचाही धन्यवाद देतो का आज ते दोघं तिघ जण या ठिकाणी आले. तर मित्र असा होता असा का एक आपण आपलं आयुष्य रोज कसंही जगत असतो आपल्या मित्रांमध्ये, आपल्या परिवारामध्ये, पण एक दिवस आनंदाचा नक्कीच त्यांच्या.